पत्रकारास जीवे मारण्याची धमकी देणाऱ्यावर कठोर कारवाई करा, शहरातील पत्रकारांच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन. पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी. पत्रकारास शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देणाऱ्यावर कठोर कारवाई करून पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी शहरातील पत्रकारांच्या वतीनं करण्यात आली आहे. पत्रकारांच्या शिष्टमंडळाने बुधवारी दिनांक तेरा ऑगस्ट रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची भेट घेऊन या मागणीचं निवेदन दिलंय. शनिवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी दुपारी बाराच्या सुमारास शहरातील राज चेंबर्स येथे कोठला येथे गणेश उरमोरे, राहणार केडगाव, या व्यक्तीला बाबासाहेब बलभीम सानप, राहणार वसंत टेकडी यांनी लघुशंका केल्याच्या क्षुल्लक कारणासाठी मारहाण केली. यावेळी भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या पत्रकार अन्सार सय्यद आणि त्यांच्या मुलाला सानप यांनी शिवीगाळ, धक्काबुक्की केली. त्यानंतर काही अनोळखी लोक जमा करून दहशत निर्माण करीत जमाबंदीच्या आदेशाचं देखील उल्लंघन केलं असल्याचं स्पष्ट करण्यात आले. पत्रकार सय्यद यांना धमकावून पुढचा नंबर तुझाच असल्याच्या प्रकारची धमकी दिली. त्यामुळे सय्यद यांच्या जीविताला सदर व्यक्तीकडून धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळे या प्रकरणाची चौकशी करून कठोर कारवाई करण्यात यावी. पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. आणि यावेळी शिरीष कुलकर्णी, अप्पासाहेब नवथर, सुदाम देशमुख, सुभाष शिंदे, मिलिंद देखणे, सुधीर पवार, श्रीनिवास शा सामल, अण्णासाहेब नवथर, शुभम पाचरणे, संजय सावंत, स्वामी गोसावी, अन्सार सय्यद, शब्बीर सय्यद, उदय जोशी आदींसह पत्रकार माध्यमांचे प्रतिनिधी आणि वृत्त छायाचित्रकार उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.